सध्या बाजारामध्ये ताजी टवटवीत हिरवीगार अशी खूप सारी देशी कोथिंबीर बाजारात येते. म्हणूनच आज आपण कोथिंबीर वडीचा रोल न करता अवघ्या 10 ते 15 मिनिटांमध्ये एका अनोख्या पद्धतीने kothimbirvadi करणार आहोत. तेल न पिणारी छान वरून कुरकुरीत अशी kothimbirvadi तयार होते. तर चला वेळ न घालवता आपण लगेच या रेसिपीला सुरुवात करूयात. एक जुडी कोथिंबीर स्वच्छ निवडून घेऊन 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. आता कोथिंबीरीची वडी करताना शक्य तितकी होईल कोथिंबीर बारीक चिरून घ्यावी. कोथिंबीर निवडताना कोथिंबीरीचा फक्त कवळा देठाचा भाग घ्यावा, खूप निबर असलेला देठ अजिबात घेऊ नये. मोठ्या पाण्याची कोथिंबीर न घेता छान सुवासिक अशी देशीच पाण्याची कोथिंबीर घ्यावी, त्यामुळे वडीला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. आता वडीसाठी अचूक बेसनचं प्रमाण घेण्यासाठी जी चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ना ती मोजून घेणे अत्यंत आवश्यक आहे. कोथिंबीर बारीक चिरून झाल्यानंतर ह्या कपाने मी कोथिंबीर मोजून घेतली. आता मी घेतलेली एक जुडी कोथिंबीर आहे ना ती चिरल्यानंतर 3 कप झाली. असे कप नसतील ना तर घरातील कोणत्याही एका वाटीने कोथिंबीर चिरल्यानंतर मोजून अवश्य घ्या. वडीसाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये हिरवी मिरची, 1.5 इंच आलं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 चमचा जिरे घालून पाणी न घालता ओबडधोबड वाटून घेऊयात. 3 कप कोथिंबीरीसाठी मी बाउलमध्ये 1.5 कप चणा डाळीचं पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने कोथिंबीर मोजली त्या वाटीने 1.5 वाटी चणा डाळीचं पीठ घ्यावं. वडी कुरकुरीत होण्यासाठी पोह्याच्या चमच्याने 1 चमचा तांदळाचं पीठ, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग घालून हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करूयात. आता ज्या कपाने कोथिंबीर मोजून घेतली ना त्या कपाने 1.5 कप थोडे थोडेसे पाणी घालून हे आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. 3 कप कोथिंबीरीसाठी 1.5 कप चणा डाळीचं पीठ आणि 1.5 कप मी पाणी घातलेले आहे. ह्या प्रमाणानुसार kothimbirvadi केली ना तर अजिबात कुठे देखील फसणार नाही. तर अशा प्रकारे बेसनचं बॅटर तयार झाल्यानंतर आपण 10 मिनिटं छान हे भिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण कोथिंबीरीला फोडणी घालूयात. एका पॅनमध्ये 1 पळी तेल घालून त्यामध्ये 1 चमचा तीळ, तिळामुळे देखील वडीला खूप छान टेस्ट येते. अर्धा चमचा ओवा घालून हलकंसं तेलामध्ये परतूयात. सुरुवातीला केलेली मिरचीची भरड घालून तिचा कच्चेपणा जाईपर्यंत ती देखील तेलामध्ये परतूयात. आता फोडणीमध्ये आपण जे इतर जिन्नस घालत आहोत ना ते तुम्ही कोथिंबीर किती घेतली ना त्यानुसार कमी जास्त करू शकता. मिरचीची भरड छान परतून झाल्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, आता हिरवी मिरची देखील घातलेली आहे, त्यामुळे तिखट तुमच्या तिखटाप्रमाणे घालू शकता. 1 चमचा धने जिरे पावडर, पाव चमचा चाट मसाला घालूया. चाट मसाला नसेल ना तर आमचूर पावडर टाकली तरीही चालेल, त्यामुळे वडीला खूप छान टेस्ट येते. सर्व सुके मसाले अर्धा मिनटं छान परतून झाल्यानंतर आता त्यामध्ये जी आपण 3 कप कोथिंबीर घेतलेली होती ना ती फोडणीमध्ये घालून छान मऊसर होईपर्यंत परतून घेणार आहोत. फोडणीमध्ये जशी कोथिंबीर परतली जाते ना तशी ती छान मऊसर अशी पडते. आता खूप जास्त वाटत असली तरी देखील कोथिंबीर जेव्हा शिजते ना तेव्हा ती कमी होते. आता त्यावरती झाकण ठेवून आपण 5 मिनिटे एक वाफ काढून घेऊयात. तर 5 मिनिटांनंतर ह्या ठिकाणी पहा कोथिंबीर देखील छान मऊसर अशी झालेली आहे. आता शिजलेल्या कोथिंबीरीमध्ये आपण लगेच जे तयार केलेलं बेसनचं बॅटर आहे ना ते थोडं थोडंसं घालून घेऊयात. गॅसची आच मध्यमच ठेवावी. अशा प्रकारे एकदा कोथिंबीर वडी केली ना तर परत परत कराल. रोल करून आपण जेव्हा कोथिंबीर वडी करतो ना ती हवी तशी अजिबात क्रिस्पी होत नाही, परंतु ही वडी संपेपर्यंत छान क्रिस्पी अशी राहते, अजिबात मऊ देखील पडत नाही. बेसनचं बॅटर संपूर्ण घालून झाल्यानंतर ज्याप्रमाणे आपण नेहमी पिठलं करतो ना त्याप्रमाणे लगेच व्यवस्थित ते कोथिंबीरीमध्ये मिक्स करून घेऊयात. अजिबात बेसनाच्या गुटळ्या होता कामा नये, म्हणूनच गॅसची आच न वाढवता मंद ते मध्यमच ठेवावी. बेसनाच्या अजिबात गुटळ्या झालेल्या नाही, तर छान गोळा होईपर्यंत आपण हे पीठ शिजवून घेणार आहोत. एका बाजूला पीठ शिजेपर्यंत आपण ताटाला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावल्यामुळे कोथिंबीर वडी ताटातून अलगद अशी निघाली जाते. ताटामध्ये थोडेसे तीळ टाकून घेऊयात, हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. मध्ये मध्ये सतत परतत घेऊन मी 25 मिनिटं छानपैकी हे कोथिंबीर वडीचं मिश्रण शिजवून घेतलं. मध्ये मध्ये झाकण काढून अलटून पलटून व्यवस्थित मिक्स करून घ्यावं. संपूर्ण मिश्रण अशा प्रकारे एका ठिकाणी गोळा होत असेल तर समजायचं वडीसाठी मिश्रण तयार झालेलं आहे. अजिबात मिश्रण तयार झाल्यानंतर ते पॅनला चिकटत देखील नाही. आता तयार झालेला गरम असतानाच गोळा आपण लगेच ताटामध्ये पसरून घेणार आहोत.
मिश्रण गरम असताना ताटामध्ये छान एकसारखं असं पसरून घ्यावं. थंड झाल्यानंतर पसरायला गेलात ना तर हवं तसं ताटामध्ये अजिबात पसरता येत नाही. सध्या बाजारामध्ये देशी म्हणजे बारीक पाण्याची खूप सारी अशी कोथिंबीर येत आहे, त्यामुळे नक्की ह्या श्रावण महिन्यात kothimbirvadi अशा प्रकारे करून पहा आणि कशी झाली ना ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आता वडीवरती थोडंसं तीळ पसरून घेऊयात. संपूर्ण वडी एकसारखी थापण्यासाठी वाटीला थोडंसं तेल लावून मी अशा प्रकारे वडी ही प्रेस करून घेते, त्यामुळे छान एकसारखी अशी संपूर्ण वडी तयार होते. गरम असतानाच वडी कट करायला गेलात ना तर हवा तसा वडीला अजिबात आकार येत नाही, त्यामुळे संपूर्ण मिश्रण थंड झाल्यानंतरच वडी कट करून घ्यावी. तुमच्याकडे जास्त वेळ नसेल ना तर हलकंसं थंड झाल्यानंतर फक्त अर्धा तासासाठी हे ताट फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालेल. आता छान थंड झाल्यानंतर आपण वड्या कट करून घेऊयात. अलगद अशा वड्या कट देखील होतात आणि ताटातून देखील निघतात. अजिबात त्या एकमेकांना चिकटत देखील नाही किंवा तळताना त्या सुटत देखील नाही. छान हिरवीगार अशी kothimbirvadi दिसत आहे ना, अजिबात ती काळी देखील पडलेली नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी चौकोनी मी कोथिंबीरी वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता ह्या तयार झालेल्या वड्या आहेत ना त्या तुम्ही कोणत्याही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. kothimbirvadi थापताना खूप पातळसर न थापता मी दाखवले ना त्या जाडीची थापावी. आता मध्यम आचेवरती कडकडीत तेल गरम करून त्यामध्ये एक एक करून आपण अलटून पलटून हलकासा गोल्डन रंग येईपर्यंत kothimbirvadi fry करून घेऊयात. मंद आचेवर kothimbirvadi fry केली ना तर त्या तेल खूप पितात, म्हणूनच मध्यम ते मोठ्या आचेवरती छान अलटून पलटून kothimbirvadi मी फ्राय करून घेतलेली आहे. खूप जास्त डार्क रंग न काढता हलकासा सोनेरी रंगच काढावा. तर अशाच प्रकारे मी सर्व आता kothimbirvadi fry करून घेणार आहे. एकाच वेळेस सर्व वड्या फ्राय करायच्या नसतील ना तर एक कंटेनर डब्यामध्ये भरून तुम्हाला हव्या तेव्हा तुम्ही फ्राय करून घेऊ शकता. अजिबात ह्या वड्या तेल देखील पित नाही. तर तुम्ही देखील मी दाखवलेल्या ट्रिकनुसार एकदा kothimbirvadi करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर अशा प्रकारे कुरकुरीत kothimbirvadi तयार झालेली आहे. तुम्ही देखील नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.